कल्याणमधून ट्रेन होती दीडची, पण ती ट्रेन तिथं आली कधी रात्री आठ वाजता. आम्ही एवढा बसलो ना तिथं, अक्षरशः खूप वैतागून गेलो. मामा हाय करा.
हाय.
आपले मामा, इकडं दादा, पलीकडे पाहुणे, इकडे सुनील दादा, इकडे अशोक भाऊ
ती गँग.
आणि तीन तिकडे तीन, आणखीन एक इथं वरती झोपलाय, आणखीन एक कुठं गेला, एक इकडं कोणीकडं तर असेल, येईल तो पण. आमच्या सहा जणांची सीट इथंच आहे ना. मग आता झोपणार तर किती ना, लय वैतागलोय आम्ही त्या स्टेशनवर बसूनच वैतागलोय. आठ तास, सात सात साडे तास साडेसात तास तिथंच वेट करावा लागला. कुठं? कल्याणला. त्यातच वैतागलोय. पुढचं जे नियोजन होतं ते थोडंफार चेंज होणार. तुटला नाही लगेच तुटला होणार, होणार सगळं व्यवस्थित. <clears throat> आता मस्तपैकी सकाळ सकाळी आम्ही फ्रेश झालोय, चहा झालाय, काय काय खाल्लंय आम्ही, ककडे खाल्ली, चिप्स खाल्ले, नाश्ता झाला आमचा. <clears throat> काय चालू आहे दादा मोबाईल मध्ये?
काय मोबाईल मध्ये
आप मोबाईल मध्ये घरी पण आपण मोबाईल मध्येच घुसतोय ना, मग इथं काय घुसायची गरज आहे?
हा थोडं जरा गप्पा केल्या पाहिजे, पण किती करायच्या, टाइमपास करायचा किती,
टाइम टाइमपास.
टाइमपास. हा ते पण बरोबर आहे. मी तर म्हणलं मी आता जाऊनच झोपतो.
गप्पा मारून मारून कंटाळलो आता.
मी तर म्हणलं मी जाऊनच झोपतो. मग दादा म्हणतात नाही झोपायचं नाही, घरी पण झोपतोच नाही का. इकडून वेगळंच दिसत. योग्या भाऊ कुठं बसलाय बघा, दिसला ना? ते जरा लांब गेलेत ना, त्यांचं सीट तिकडं आलाय एक, आणि तो एक आहे वाटतं वरचा, दोन ते हे यात एक आहे आपला, तिकडं एक आहे वाटतं. मोबाईल मध्ये बघू बघून पण कंटाळलोय आम्ही. हे आता आम्ही आलोय मंत्रालय रोड स्टेशन. आम आम्ही पोहोचणार आज तीन वाजता. आणि जे नियोजन केलं
आठ वाजता पोचणार होतो सकाळी.
हा त्या नियोजनाने म्हणजे आम्ही काल जर दीडला तिथून निघालो असतो तर इथं आज आठ वाजता पोहोचलो पण असतो तिथे आम्ही.
<laughs>
<laughs> होय ना, त्यामुळंच त्रास झालाय आपल्याला. आणि दादा म्हणतात ते पण बरोबर आहे ना, की मोबाईल मध्ये काय बघत बसायचं, कारण तुम्हाला नाही बोलत आम्ही, नाही मी यांना म्हणतोय की बरोबर आहे ना. एक दिवस आपण आता आलोय दोन चार दिवस फिरायला करायला, तर हे बघायचं बाहेर मस्त नजारा, भाताची शेती आहे, पुन्हा कापूस पेरलाय कुठे तर थोडीफार तूर दिसतीये, भाताच्या मोठ्या शेती आहेत, मोठ्या भरपूर असं बघा तेच दिसतंय, तेच नजारा बघायचा. इकडं काट्याची झाड आहे, काटेरी इकडे इडी बाबूळ.
बाबरीची झाड.
काय तुम्ही काय म्हणता? तेच म्हणता. ते बाबूळ वेगळं असतं, बाबूळ झाड. सुबाबूळ नाही, ती बाबळ म्हणजे ती शेंग लागते त्याला, त्याला शेळी पण खात्यात. आणि हे बाबळ म्हणजे इडी बाबळ, ती कुठं कशी पण फिरते ही, त्यामुळं तिला इडी म्हणतात. समजलं दादा? गोळी
गोळी आता सुट्टी आज गोळी.
आणि इकडं आजारी पडले, इकडल्या डॉक्टरांना ना हिंदी येते ना मराठी, आपल्याला ना जलेबी. काय बोलणार मग, कसं बोलणार? असं म्हणायचं उगाच, असं असं करून दाखवावं लागेल. पोलिसांना पण नाही येत त्यांना हिंदी. नाही म्हणजे काही नाही येत असेल. गेल्या वर्षी आम्ही विचारलं दर्शनाची रांग कुठून आहे, कुणीकडनं जायचं, नाही का असं लागावं लागतं. आता तुम्ही कसं पहिलंच दर्शन बुक करता त्यामुळं तुम्हाला नाही प्रॉब्लेम, पण आम्ही असं दर्शनासाठी पंधरा वीस तास थांबतो लाईनीत. आता पोलिसांना आम्ही म्हणलं कुठून जायचं, तो काय बोलायला आम्हाला समजच नाही. हिंदी हिंदी म्हणलं, नो हिंदी म्हणायला लागला पुन्हा. तर म्हणलं जा बाबा तिकडं, गेलो परत आम्ही. पुन्हा इकडले महाराष्ट्रीयन भेटले आम्हाला, त्यांच्यासोबत गेलो आम्ही. काय तुम्हाला सांगायचे पण इकडून बसतो थांबा. हा ना इकडून बरं दिसतंय. तिथून मी म्हणजे आता त्या व्हिडिओला काल जो व्हिडिओ बनवलेला ना मी, कोणता तिथं स्टेशनवर की कोण जवळच आहे ते तिथं या आहे ते, त्या व्हिडिओला खूप साऱ्या ताईनं कमेंट केल्या की काही कारणास्तव नाही येणं झालं. ते कोणतर कोणता म्हणलेला मी काल एरिया, तो एरिया गोदरेज हिल ना, तर तिथूनच आलेलो ताई मी, गोदरेज हिलवरूनच साई चौक तिथंच होतो आम्ही, तिथूनच आलो. तर जाऊ द्या आता नेक्स्ट टाइम कधी आलो ना मग सांगा. आता परत येताना ना इथंच उतरणार आहे मी सोलापूरमध्ये. आठ तास वाजत्यात माझे, नाही तर असा जाऊन आठ तास उगाच कशाला रे.
आठ आठ नाही सोळा.
आठ दोन्ही सोळा, मशीन मारला डोळा, उगीच कशाला त्रास. इथंच उतरणार आहे, भेटू नंतर कधीतरी. मोबाईल कुठं पण टाकू नका ना दादा, जाऊ द्या आता. आणि पुन्हा अजून म्हटलं तर आता कसं आहे माहितीये का, भेटलो पण असतो पण ग बसा की. लय मजा करतोय आम्ही, लय एन्जॉय करत चाललोय. पण थोडं नाराज झालं मन, कशासाठी की ठरलेल्या वेळेप्रमाणे निघलो नाही.
आठ तास लेट झाला.
हा म्हणजे ते आठ वाजता पोहोचलो असतो आम्ही तिथं. मग मस्तपैकी अं, वरती जाऊन तिरुमालावरती मग तिथं आम्ही आंघोळ्या वगैरे करून मस्त फिरलो असतो. मस्त असं काय काय नियोजन होतं. राग आलाय की काय माझ्यावर, लय सिरियस बघताय. पोलीस पाटील आहे, पोलीस पाटील,
हा, देसाई गाव, देसाई गाव वाडा.
पालघर जिल्हा, तालुका वाडा.
पोलीस पाटील सगळे ते सुशिक्षितच आहे, नोकरदारच आहे. मीच आपला रानटी आहे, मी एकटाच रानटी दिसतोय खरंच, मीच आहे रानटी. पण रानटी असल्याची मला जाणीव होत पण नाही आणि ते होऊ पण देत नाही. सगळ्यांचाच लाडका झालोय आता मी, मामांचा पण लाडका. माझ्या लग्नात त्यांनी यायचं होतं ना तेव्हा, मग ते आले नाही. मग आता आम्ही असं ठरवलंय दुसरं खास मामा लग्नात यावे म्हणून दुसरं लग्न करायचंय. नाही, लय एन्जॉय केलं, मला लय चिडवत्यात त्यांनी, मज्जा घेतात माझी मज्जा. बघा आमचा सलमान आपण काढू ना, येतात लगेच आठ पंधरा दिवसात करले. तिरुपतीला जाऊन मग उपयोग काय? ते नोकरदार आहेत नाही, यांनी नाही करत, यांना चार माण
व्हिडिओ व्हिडिओ करायला लावलाय.
नाही नाही व्हिडिओचा नाही, टक्कलचा म्हणतोय. ते कसं चार लोकात जाते, त्यामुळे टक्कल करना. आपलं काय करू आपण. चला, नीट आवाज येत नसेल ना, ट्रेन चालू आहे, कुठलं येणार आहे, जाऊ द्या, घ्या समजून. Bye bye, see you, tata. काय होतंय?